आर जी कंपनीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
राज्यसभेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्यानंतर राज्यभर याचे पडसाद उमटत असतानाच बुधवारी आर जी कंपनीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. देवाचं आमिष दाखवून स्वर्गाची वाट दाखवणारे अमित शहा यांना कदाचित माहीत नसेल, आम्हाला नरकातून बाहेर काढून स्वर्गाचा प्रत्यक्ष अनुभव देणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते, असं म्हणत अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करताना माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी तीव्र संताप व्यक्त केला.
त्या भडव्या अमित शहाला सांगायचं आहे, अरे भडव्या, तुला काय माहीत आहे, आम्ही पहिले नरकात होतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळं व बाबासाहेब आंबेडकरमुळं आम्ही स्वर्गात आलेलो आहे. आणि बाबासाहेबाबद्दल तू जे बोलला, तुझे आम्ही गांड मारल्याशिवाय राहणार नाही. आता लक्षात ठेव, तू अमित शहा किती गृहमंत्री असतील भाड्या, तू आमच्या जीवावर झाला, भारतीय संविधानाच्या जीवावर झाला. भारतीय संविधान जर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलं नसतं तर भाडव्या तू कुठं तर बनिया, कुठं तर ह्याच्यामध्ये दुकानामध्ये काहीतरी विकत बसला असता. बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुण्यामुळे तो भडव्या गृहमंत्री झाला आणि तो बाबासाहेब आंबेडकरमुळं असं बोलतो, आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होगा, अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता, लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळालं हे बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे मिळालं आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी अमित शहाचं आर जी कंपनीच्या वतीनं, आर जी सोलापूर शहराच्या सर्व आर जी कंपनीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं जाहीर निषेध, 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 निषेध.